तर तिकडे काँग्रेसचे aurangabad चे आमदार Abdul Sattar नाराज झालेत. aurangabadमधून काँग्रेसतर्फे Subhash Zambad यांना उमेदवारी जाहीर झाली आहे, त्यामुळे Abdul Sattar हे नाराज झालेत. Abdul Sattar हे अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार आहेत.
काहीच कारण नाही, बस व्यक्ती स्वतंत्र आहे. बाबासाहेबांनी सांगितलं की सर्वांना ज्याला ज्याला लोकसभा लढायची त्यांनी लढावं. मी लढू लागलो. नाही, मी आधी मागितलं होतं तुम्हाला, तुमच्या समोर सांगितलं होतं हे उमेदवार आहे, हे उमेदवार आहे. आपला aurangabadचा ज्यावेळेस इंटरव्ह्यू झाला त्यावेळेस तुम्हाला आठवण असेल तर मला माहीत नाही, पण मागितलेलं होतं. निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये निवडणूक लढावी ही कार्यकर्त्याची भावना आहे, ती भावना समोर घेऊन मी लढू लागलो.
मग तुम्ही काँग्रेसचा राजीनामा देणार, पक्षातून बाहेर पडणार?
दिला दिला.
आमचे नेते आहेत ते जिल्ह्याचे आणि महाराष्ट्राचे नेते आहेत, त्यामुळं त्यांनी मला सदैव साथ दिली. त्यांच्याच माध्यमातून माझं आमदारकीचं तिकीट आलं. आजसुद्धा खासदारकीचं तिकीट थोड्याफार नाराजी त्यांच्या व्यक्तिगत स्वरूपात असतील, परंतु नक्कीच माझं आणि त्यांचं व्यक्तिगत कुठं वाद नाहीत. आणि थोडीफार जी नाराजी पक्षामध्ये असते ती काढण्याचं काम मी माझ्या परीने नक्कीच प्रयत्न करेल.